सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पदाचा गैरवापर करणं, कर्तव्यात कसूर, भ्रष्टाचार आणि ग्रामपंचायत कामकाजात अडथळा आणल्याच्या कारणावरून Kolhapur जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतीच्या बावीस सदस्यांविरोधात तक्रारी आहेत. त्यापैकी चार सरपंच अपात्र ठरलेत, तर दहा प्रकरणांची अजून सुनावणी सुरू आहे. कारवाईला दिरंगाई होत असल्यानं गावच्या कारभाऱ्यांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठच्या कलम एकोणचाळीस अंतर्गत Kolhapur जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांविरुद्ध विभागीय आयुक्तांकडे प्रस्ताव सादर केला होता. पदाचा दुरुपयोग करणं, कर्तव्य पालनात निष्काळजीपणा, भ्रष्टाचार आणि ग्रामपंचायतीच्या कामकाजात अडथळा आणणाऱ्या बावीस तक्रारींपैकी अकरा प्रकरणांची निर्गत झाली आहे. त्यातून हातकणंगले आणि करवीर तालुक्यातील प्रत्येकी दोन सरपंचांना अपात्र ठरवण्यात आलंय, तर सात जणांना विभागीय आयुक्त आणि मंत्री स्तरावरून पात्र ठरवण्यात आलंय. उर्वरित दहा प्रकरणांची अजून सुनावणी सुरू आहे. सन दोन हजार बावीस पासूनच्या तक्रारींचा त्यामध्ये समावेश आहे. ग्रामपंचायत सदस्यपदाचा कालावधी संपत आला तरी तक्रारींवर सुनावणी सुरूच आहे. कारवाईला होणाऱ्या दिरंगाईमुळे आपण कसंही वागलो तरी आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही असा चुकीचा संदेश रुजण्याची भीती आहे.